नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुधाकर आता मीराला म्हणत असतो, सत्या कुठे, अजून का आला नाही तो? त्याच वेळेस आता रूममधून सत्या खूप छान असा तयार होऊन बाहेर आलेला असतो. आता मात्र मीरा व सर्वजण सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा गुरुजी बोलतात, चला वर वधू इकडे या बरं बसायला, पूजेला सुरुवात करायची. तर आता मीरा आणि सत्या दोघेही आता गुरुजींजवळ पूजेला बसलेले असतात. त्याच वेळेस गुरुजी बोलतात, आता मुलाच्या आईला बोलवा, गाठ बांधायला चला बरं. पण मात्र निरूपा ऐकून न ऐकल्यासारखं करते. तेव्हा आता ती तिच्या बहिणीबरोबर तिथेच बोलत उभी असते. तेव्हा सुधाकर जातो आणि म्हणतो, निरूपा चल ना, गुरुजी बोलावतायत तुला. तर निरूपा म्हणते, मला माझ्यापाशी काय काम आहे? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं तुला गाठ बांधायची तुझ्या मुलाची आणि सुनेची, चल बरं पटकन. तेव्हा निरूपा बोलते, मी नाही नाही, हे शक्य नाही, मला जमणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, अगं निरूपा असं काय करते, चल ना तू, गुरुजी बोलावताय ना. तेव्हा निरूपा बोलते, हे बघा माझं खूप डोकं दुखायला या. लगेच तिथे खुर्चीवरती बसते आणि म्हणते, प्लीज मला इथेच बसू द्या, डोक्यात खूप चमका निघतायत, दुसरं कोणतरी बांधा ना प्लीज. आता मात्र इकडे मीराच्या आईला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच ती मधूला बोलते, काय झालंय, असं का वागताय गं त्या? मीरा तर म्हटली होती की सगळं काही ठीक आहे, मग हे काय आहे? तर आता आजीने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आजी बोलते, थांबा, जरी निरूपा जरी बांधत नसेल ना, आई नाही बांधत म्हणून काय झालं, बापाचं प्रेम पण असतं ना आपल्या लेकावर मुलीवर, मग बाप बांधू शकतोय. सुधा जा बरं पटकन तू आणि गाठ बांध त्या दोघांची. तेव्हा लगेच एक काकू बोलतात, नाही नाही, हे कसं शक्य आहे, अहो बायकांची कामं बायकाच करतात, पुरुष थोडी करतात, नाही नाही हे नाही जमणार. तेव्हा लगेच आजी बोलते, का नाही जमणार, अगं आजकाल सगळ्या बायका पुरुषांची जी नाही ती कामं करतात, मग पुरुषांना काय झालं करायला, त्यांनी पण बायकांची सगळी कामं करायला हवी ना. आणि जेवढं आईचं आपल्या मुलावरती प्रेम असतं ना, त्यापेक्षा कित्येक पटेनं बापाचं आपल्या मुलावरती प्रेम असतं. आईच्या प्रेमामागं बापाची तळमळ, सगळं काही बापाचं असतं, फक्त एवढंच आहे बापाचं प्रेम दिसून येत नाही. आता लगेच हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर मीराला आपल्या दादांची आठवण येते. दादा कसे त्यांना तेल लावून चंपी करायचे. दादांनी थोडे थोडे पैसे जमा करून मीरासाठी कानातलं घेतलेलं असतं आणि दादा कायम म्हणायचे, मीरा मी तुझा बाप आहे त्यामुळे माझं कर्तव्य मला चांगलंच माहिती आहे. आता हे सगळे क्षण मीराला आठवू लागतात. तर इकडे आजी म्हणत असते, का बाप करू शकत नाही, अगं आपल्या घासातला घास लेकरांसाठी बाप घरी आणत असतो, वनवन कष्ट करून लेकरांना मोठं करत असतो. जेव्हा आई लेकरांना बोट धरून चालवायला शिकवते ना, तेव्हा बाप हा सावली बनून पाठीमागे उभा असतो.
त्यामुळे जेवढा हक्क आईचा आपल्या लेकरांवरती असतो ना, तेवढाच हक्क बापाचा पण असला पाहिजे. तेव्हा गुरुजी बोलतात, एकदम बरोबर बोललात आजी. चला सुधाकर भाऊ, तुम्हीच या दोघांची 7 जन्माची गाठ बांधा बरं. आता मीराच्या आईला खूप आनंद होतो. तर लगेच आता सुधाकर भाऊ त्या दोघांचीही गाठ बांधतात. तेव्हा लगेच आता गुरुजी बोलतात, चला हळदी कुंकू लावून पूजेला सुरुवात करा बरं. आता लगेच मीरा देवाला हळदी कुंकू लावते. आता इथे गुरुजी पूजा सुरू करतात. मग आता मीरा सत्याच्या हाताला हात लावून गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे दोघेही आता पूजा करत असतात. तर मीरा मात्र सारखी सत्याकडे बघत असते. तर लगेच गुरुजी बोलतात, चला आता पूजा संपन्न झाली, आरती करून घ्या बरं. तर आता इथे सर्वजण आरतीसाठी जमा झालेले असतात. तेव्हा आता मीरा आरतीचं ताट हातात घेते. आता आरती चालू असताना सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर मीरा ते ताट ओवाळत असते. त्या ताटात खूप कापूर असा पेटवलेला असतो, त्यामुळे ते ताट गरम झालेले असते. इथे मीराच्या हाताला चटके बसत असतात, पण ती काही न बोलता तशाच गरम हाताने ते ताट ओवाळत असते. पण मात्र हे सत्याच्या सगळं लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या मीराकडे बघू लागतो. तर तिच्या हाताला पूर्णपणे चटके बसत असतात. तेव्हा सत्या लगेच आरती चालू असतानाच मीराच्या हातून ते ताट आपल्या हातात घेतो. तर आता मीरा मात्र सत्याकडेच बघत लागते आणि आता त्याच्या हाताला हात लावून दोघेही आरती ओवाळत असतात. तेव्हा मीरा बोलते, देवाने माझ्या आयुष्यात जे काही केलं आहे ना ते अगदी योग्य पद्धतीनेच केलं असावे. जोडीदाराने आपल्या जोडीदाराची अगदी व्यवस्थितपणे काळजी घ्यावी. तिला जे हवं आहे नको आहे ते सगळं त्याला कळलं पाहिजे. यापेक्षा दुसरं काय हवं आहे? आणि तसाच हा सत्य आहे. आजी आणि काका जे बोलतात ना ते अगदी बरोबर वाटतंय. हा सत्या खरंच खूप काहीतरी वेगळाच आहे. कदाचित म्हणूनच देवाने त्याला माझ्या नशिबात आणलं असेल, हो की नाही? म्हणून मला आता लग्न झालंयच, त्यामुळे याचा नवरा म्हणून स्वीकार करावाच लागेल. तर आता लगेच इथे आरती संपलेली असते. सर्वजण आता नमस्कार करतात. इथे मात्र मीरा सत्याच्या विचारात गोंधळून गेलेली असते. ती विचार करत असते. तेव्हा सत्या बोलतो, ए धूमकेतू, कुठे हरवलीस? अगं आरती संपली पण. तेव्हा आता मीरा लगेच देवाला नमस्कार करते. त्याच वेळेस गुरुजी बोलतात, चला आता सगळ्यांना आरती द्या बरं. तर आता सत्या लगेच मीरासमोर आरतीचं ताट धरतो. तेव्हा आता मीरा आरती घेते, तर सत्या मात्र तिच्याकडेच बघत असतो. मग आता सत्या लगेच सर्वांना आरती देऊ लागतो. तेव्हा मीरा आता आपल्या आईजवळ आणि मधूजवळ येते. तेव्हा लगेच मधू बोलते, ताई तू खरंच खूप किती आनंदात दिसते गं आज. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो हो खरंच खूप छान दिसते आणि खूपच आनंदात. तेव्हा मीरा बोलते, इथून पुढे मी अशीच आनंदात राहणार आहे आईया, त्यामुळे प्लीज तू माझी काही काळजी करू नको. मला आत्तापर्यंत वाटत होतं देवाने हे काय केलं माझ्या नशिबात, असं कसं झालं, पण आता मला पटलंय आई, देवाने माझ्या नशिबात जे काही केलं ना ते अगदी योग्यच असेल, त्यामुळे हे सगळं मी नीट निभावेन, तू काळजी करू नको, असे आता मीरा आपल्या आईला म्हणत असते. त्यानंतर इथे आता सर्व आवरल्यानंतर आजी म्हणत असतात, हे बघ मीरा, माझा सत्या खरंच खूप चांगला आहे. पण हो, तुला ना त्याचा राग येत असेल, पण तसं नाही आहे गं. तुला सांगू का मीरा, एका खाणीत कोळसाही असतो आणि हिराही असतो. फक्त तो हिरा पारखण्यासाठी एक पारखी असायला हवा आणि आता माझ्या सत्याला तुझ्यासारखा पारखी मिळाला आहे. कारण काल जे काही झालं आहे त्यानंतर तू एवढ्या आनंदात पूजेला बसली, दिवसभर एवढ्या आनंदात सगळ्यांबरोबर बोलली, त्यामुळे तुझं मन किती मोठं आहे ना हे मी जाणून घेतलं आहे. म्हणून आता माझ्या सत्याचा नवरा म्हणून स्वीकार कर, असा रागराग करू नको. तर आता मीरा मात्र आजीचे बोलणे शांतपणे ऐकत असते. त्याच वेळेस लगेच निरूपा मनाशीच बोलते, म्हातारीने माझं नाही कधी कौतुक केलं, नातसुनेचं अतिच कौतुक करायला लागली, हो की नाही? त्याच वेळेस आता रवी आणि मधू तिथे येतात आणि म्हणतात, चला झाली सगळी तयारी. तेव्हा लगेच आता आजी आणि मीराची आई विचारू लागतात, कसली तयारी? तेव्हा लगेच रवी बोलतो, हनीमूनची आणि दुसरी कसली? तेव्हा आता सर्वजण मीराकडे बघू लागतात. तेव्हा आजी बोलते, हो बरोबर केलं तर तुम्ही पोरांनी, पण मीरा हे बघ, मला माहिती आहे तुला सत्याचा राग येतो, तुला तो आवडत नाही, पटत नाही, पण माझा सत्या खरंच खूप चांगला आहे. त्यामुळे प्लीज माझ्यासाठी सत्याचा नवरा म्हणून स्वीकार करशील ना, सांभाळून घेशील ना त्याला? तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो आजी, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता लगेच आजी म्हणते, बरं झालं, आता खूप बरं वाटलं मला. तेव्हा आता इकडे सत्या रूममध्ये दारू पीत बसलेला असतो. तर मीरा आता दुधाचा ग्लास घेऊन तिथे आलेली असते. तर सत्या मात्र दारू पीत असतो. त्याचं लक्ष दरवाजाकडे जातं. तेव्हा तो मीराला बोलते, ए धूमकेतू, तिकडे काय करायली? ये इकडे ये, आपलीच रूम आहे आता ही, बैस इथे. तर आता मीरा लगेच सत्याजवळ कॉटवर बसते. तेव्हा आता सत्या बोलतो, हे दूध कुणासाठी? तू पिते का दूध? तेव्हा मीरा बोलते, नाही हो, हे तुमच्यासाठी, आज तुम्ही असं दूध प्यायचं असतं ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, दूध? नाही नाही नाही, दुधाचं आणि माझं खूप वाकडं आहे, आपण कधी बी दूध पित नाही. तुला आवडतं ना, चल मग तुम्हाला कंपनी दे, चस कर बरं, तू दूध पे आणि मी दारूच पितो, मला हीच आवडते. तेव्हा आता लगेच सत्या मीराच्या ग्लासला चस करतो आणि म्हणतो, पी पी पी. तेव्हा मीरा बोलते, ही दारू पिण्याची काय गरज आहे? तेव्हा सत्या म्हणतो, तसं तर लग्न करायची बी काय गरज नव्हती, पण बापाने सांगितलं म्हणून लग्न केलं आहे ना, आणि आज बापाने आजी खरंच खूप खुश होते ना दिवसभर. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो पण दारू नका ना पिऊ. तेव्हा सत्या बोलतो, ए तू कोण गं मला विचारणारी? आजपर्यंत माझ्या बापाने पण मला असं विचारलं नाही हा, त्यामुळे गपगुमान दूध पिऊन घे, काही प्रश्न विचारू नको, कुठल्या हक्काने विचारते? तेव्हा लगेच मीरा बोलते, बायकोच्या हक्काने. आता मात्र सत्याला लगेच ठसका जातो. तेव्हा मीरा लगेच म्हणते, हो काय झालंय, ठसका गेला का तुम्हाला? मीरा लगेच दारूच्या जागी दुधाचा ग्लास ठेवते. तर आता सत्या लगेच दारू समजून तोच दुधाचा ग्लास उचलतो आणि दूध पिऊन टाकतो. आता मात्र तो मीराच्या हाती ग्लास देतो.
तेव्हा लगेच त्याच्या लक्षात येतं, आपण दारू समजून दूधच प्यायलोय. आता मात्र सत्या बोलतो, हे काय झालं, मी दूध प्यायलोय, हे शक्यच नाही. तेव्हा मीरा म्हणते, हो खरंच आता दूध प्यायलेत तुम्ही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आता पुन्हा दारू प्यायला लागलेला असतो. आता दारूच्या नशेत तो मीराला म्हणत असतो, मी हे लग्न फक्त माझ्या बापासाठी केलं आहे, त्यामुळे मला तुझ्यात काही बी इंटरेस्ट नाही आणि तू पण माझी बायको होण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा लगेच मीरा बोलते, केलं आहे ना लग्न, बापासाठी म्हणा कुणासाठी म्हणा, पण लग्न केलं आहे ना माझ्याशी, मग नवरा म्हणून दाखव ना, आता नवरा बनवून दाखवता येईल का तुला? तेव्हा सत्या लगेच हात जोडतो आणि म्हणतो, ए बाई, मी तुझा नवरा बनणार नाही आणि तू पण माझी बायको बनण्याचा प्रयत्न करू नको, त्यामुळे प्लीज माझा पिच्छा सोड. तर आता मीरा सत्याला कसं वठणीवर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.